अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला झिरो ते एक लाख सबस्क्रायबरचा जो प्रवास आहे तो आज मी पूर्ण सांगणार आहे. नवीन युट्यूबर असेल आणि महाराजांच्या सेवा करताना खूप जणांना अडचणी येतात, खूप जण महाराजांची सेवा सोडून देतात, पण आपण ह्या अडचणीतून कसं बाहेर यायचं, तुम्ही ह्या जो व्हिडिओ आहे तो पूर्ण बघावा. झिरो ते एक लाख सबस्क्रायबर चा प्रवास आहे तुम्ही आज पूर्ण सांगणार आहे. त्याच्यामध्ये मला किती अडचणी आल्या, खूप अडचणी आल्या, पूर्ण माहिती सांगणार आहे. आप-, आपण अजून पण जर सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. कमीत कमी याच्या अगोदर तीन वर्षापूर्वी YouTubeचं व्हिडिओ करायचा जे आहे मनामध्ये विचार कधीच नव्हता माझा, कारण की जवळ महाराजांचं मठ असेल, मंदिर असेल, केंद्र असेल, तिथं मी महाराजांची सेवा सांगायचो. मला आवड होती, मला सांगायला महाराजांची सेवा किती वेळ पण कितीही सेवा असेल, काही असेल, माहिती असेल, ते सांगायला मी कधी लाजत नाही. कारण की महाराजांनी काय सांगितलं, निर्लज्ज सानिध्यात गुरु. बाळप्पा महाराजांना सांगितलेलं आहे, तुम्ही जर लाज जर धरली महाराजांच्या सेवेमध्ये, लाज जर लाज जर धरली तर तुम्ही सेवाच करू शकत नाही. निर्लज्ज सानिध्यात गुरु. म्हणून मला महाराजांची सेवा आहे, महाराज करून घ्यायचे. मी सांगायचो मठामध्ये असेल, जवळचं मठ असेल, केंद्र असेल, मंदिर असेल, तिथे महाराजांचं नामस्मरण असेल, मी ते सांगायचो. ते सांगत असताना एक सेवेकरी ताई होत्या, त्यांनी मला सांगितलं, दादा तुम्ही जी माहिती आहे ती बरोबर सांगता, सगळं करता, तुम्ही काय करा, YouTube channel open करा. मी म्हटलं आता YouTube channel कशाला, मला सोशल मीडिया नको, मी मुळात लाजतो बोलायला, मी असं किती बोलू शकतो पण मी कम्युनिकेशन करायला मी लाजतो. ते नाही म्हणे, दादा तुम्ही करा, तुम्ही जी सेवा आहे, आता मी छत्रपती संभाजीनगर म्हणजे भावपूर्ण श्रद्धांजली औरंगाबाद, तिथं मी माहिती सांगायचो, मार्गदर्शन करायचो. त्या ताई म्हटलं की तुम्ही YouTube channel open करा, सेवा सांगा, व्हिडिओ सांगा. मला पहिले पहिले तर मी पंधरा दिवस एक महिना तर नुसतं विचारच केला की करायचं का नाही करायचं, लोक काय म्हणतील, आपल्या मनात असतं ना एक, लोक काय म्हणतील, सो कॉल्ड लोक. तर मी विचार केला काय करायचं, महाराजांची सेवा सांगायचा योग आलाय, महाराजांनीच इच्छा केली, मठामध्ये मंदिरामध्ये व्याख्यान असेल, महाराजांचं कुठेही व्याख्यान असेल, मला जर कोणी बोलवलं तर मी व्याख्यानाला असेल, मार्गदर्शन करायला असेल तर मी जातो, कुठेही असो, ऑल महाराष्ट्र.
ठीक आहे म्हटलं, महाराजांच्या मग कोणतं नाव ठेवायचं, काय ठेवायचं, भरपूर नाव. ते म्हणे दादा तुमच्या नावानेच ठेवा. ठीक आहे, मा माझ्या नावाने चॅनल चालू करून दिलं आणि व्हिडिओ आहे ते व्हिडिओ टाकणं सुरू केले. पहिल्यांदा व्हिडिओ केला, मोबाईल छोटा होता, आवाज येत नव्हता, माईकवर बोलायचो मी. अजून पण बघा एक लाख सोळा हजार सबस्क्रायबर झाले तरी पण माझा माग दरवाजा आहे, काही सेटअप नाही, काहीच नाही. खूप जण म्हणतात ना युट्यूबचं करायला खूप मोठं सेटअप लागतं, काहीच नाही, साधं आहे. तुमचं नॉलेज महत्वाचं आहे, तुम तुम्हाला काय येतं आणि तुम्ही काय प्रेझेंट करता ते महत्वाचं आहे युट्यूब मध्ये, बाकी काही महत्वाचं नाही. तुमच्या मागे दरवाजा आहे का काय. मी साधे, माझा तर पहिले साधा मोबाईल होता, मी तर साधा मोबाईल मी बघायचो, आता तर मलाच कसं तरी वाटायचं. लोक तरी पण लोकांनी खूप रिस्पॉन्स केला, खूप. आपली माहिती महत्वाची, बाकी काही गरज नाहीये. असा सेटअप पाहिजे, चार लाखाचा सेटअप पाहिजे, असा सेटअप पाहिजे, असाच माईक पाहिजे, असाच कॅमेरा पाहिजे, काहीच गरज नाहीये. तर मग हळूहळू व्हिडिओ आहे ते व्हिडिओ टाकणं सुरुवात केली. पहिले सगळ्यात व्हिडिओ माझा जो होता पालीचा होता, घरामध्ये पाल कशी करायची, तुम्ही पण व्हिडिओ मध्ये जाऊन बघा, सगळ्यात पहिले व्हिडिओ पालीचा होता. म्हणजे मी असं म्हणू नये, महाराजांच्या इच्छेने मी पाच हजार दहा हजार किती लोक असेल त्यांच्यासमोर मी डायरेक्ट बोलू शकतो. महाराजांना एकदा मुजरा केला, महाराजांना मुजरा करून महाराजांना सांगून एकदा बोलायला चालू केलं, मी पुस्तक घेत नाही हातामध्ये, ना वही घेत नाही, ना पेन, काहीच गरज नाही मला. दहा हजार लोकांसमोर मी बोलू शकतो. पण जेव्हा पहिल्यांदा व्हिडिओ केला तो व्हिडिओ करताना मी घाबरलो, मी घाबरलो, मनामध्ये भीती होती माझी. हळूहळू हळूहळू प्रॅक्टिस करता करता मग हळूहळू कमी होत गेलं. पण लोक खूप नको नावं ठेवायची मला, लोक शिव्या घालायची, लोक काय नावं ठेवायची, काय व्हिडिओ करतोय, ते व्हिडिओ करून काय भेटणार आहे, पैशासाठी करतोय आणि काही काम धंदे नाहीये. मुळामध्ये मी जॉब करतो, मी प्रायव्हेट सेक्टरमध्ये बँकेमध्ये मी जॉब करतो आणि सगळं व्यवस्थित आहे, महाराजांमुळे माझं सगळं व्यवस्थित आहे. खूप जण मला नावं ठेवायचे, काय व्हिडिओ करतो, महाराजांचे व्हिडिओ काय करतो, काय सांगतो माहिती, हे करतो. आणि हे जे नावं ठेवणारे लोक आहे हे मला स्टार्टिंगला खूप नावं ठेवायचे. जे नवीन युट्यूबर असेल, जे नवीन श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये आले असेल, दोघांसाठी हा अनुभव आहे, नवीन युट्यूबरसाठी पण आणि जे श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतायत त्यांच्यासाठी, दोघांसाठी हा अनुभव आहे की लोकांनी तुम्हाला शिव्या घालू द्या, लोकांनी तुम्हाला काही काही बोलू द्या, आपल्या मार्गापासून आपण दूर हटायचं नाही, दूर हटायचं नाही. लोकांनी खूप शिव्या घातल्या मला, धमकीचे कॉल आले मला की YouTube channel बंद करा. मी त्यांना म्हंटल माझा बाप म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. असे किती धमकी देणारे किती आले आणि किती गेले.
मी कधी घाबरत नाही. मी फक्त महाराजांना घाबरतो आणि माझ्या आई वडिलांना घाबरतो, बाकी कोणाला घाबरत नाही. लोकांनी तुम्हाला नावं ठेवले, लोकांनी तुम्हाला याच्यातून प्रवृत्त केलं, करू नका जर म्हटले, हे जर केलं तर तुम्ही समजून घ्यायचं तुम्ही चांगल्या ट्रॅकवर आहात. YouTubeवर एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार घंटेचा एक ठेवलेलं आहे त्यांनी. एक हजार सबस्क्राईब करण्यासाठी मला जास्त कष्ट नाही म्हण-, म्हणता येणार, पण मला जास्त हे करावं लागलं की सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. मला असं चांगलं नाही वाटायचं सबस्क्राईब, काय लोकांना म्हणायचं सबस्क्राईब करा. ज्यांना व्हिडिओ चांगले वाटता ते सबस्क्राईब करणारच आहे. पण मग मी असा विचार करायचो की काय करायचं, नवीन नवीन व्हिडिओ टाकायचो, व्हिडिओ शेअर करायचो. असे पण माझे कॉन्टॅक्ट आहे महाराजांमुळं, असे कॉन्टॅक्ट माझे दहा दहा वीस हजार कॉन्टॅक्ट आहे, तेवढे नंबर सेव्ह आहे. मी प्रत्येकाचा नंबर सेव्ह करत असतो. भविष्यात कोण कधी कामाला पडेल सांगता येत नाही. म्हणून मग ती लिंक टाकली मी. लिंक टाकल्यानंतर जे जे ओळखीचे होते, जे जे ज्यांना माहित होतं मी मार्गदर्शन करतो महाराजांचं, जे गुरुचरित्राचं मार्गदर्शन मार्गदर्शन असेल, नवनाथ पारायणाचं मार्गदर्शन असेल, छोट्या छोट्या गोष्टी मी पूर्ण क्लिअर सांगतो पंचांगानुसार, दाते पंचांगानुसार. त्याच्यानुसार ते हळूहळू एक हजार सबस्क्राईब करायला मला खूप वेळ लागला. मला सहा महिने लागले एक हजार सबस्क्राईब करायला. एक हजार सबस्क्रायबर झाले, चार हजार घंटे झाले. मग हळूहळू कॉन्फिडन्स वाढू लागला. महाराजांचे सेवेचे व्हिडिओ आहे ते टाकू लागलो. आणि सगळ्यात महत्वाचा जो व्हिडिओ माझा व्हायरल झाला तो म्हणजे गाणगापूरचा. म्हणून आपण silverplaybutton आहे ते गाणगापूरमध्येच ओपन केलं, कारण तेच होतं. कारण की गाणगापूर, अक्कलकोट, नरसोबाची वाडी, नरसोबाची वाडी म्हणजे दत्त महाराजांची राजधानी. गाणगापूर, अक्कलकोट, नरसोबाची वाडी, गिरनारी, कारंजा लाड, लाडाचा कारंजा, औदुंबरवाडी, हे सगळं पिठापूर, कुरवपूर, हे सगळं दत्त महाराजांचे ठिकाण आहे. तर ह्या सगळ्या ठिकाणामध्ये गाणगापूर मधले लोकांच्या मनात खूप भीती आहे, अजून पण लोकांच्या मनात भीती आहे. गाणगापूरमध्ये संगमावर पारायण करायचं, तुम्ही कधीही आयुष्यात गेलात तर संगमावर आयुष्यात पारायण करा, मन शांत होऊन जाईल. गाणगापूरचे व्हिडिओ व्हायरल झाले. काल भैरवाष्टकाचा जो व्हिडिओ होता तो दहा लाखाच्या पार गेला. दुसरा व्हिडिओ गाणगापूरचा तो पण तीन चार लाख पाच लाख पा-, पार गेला तो.
मग ते करता करता केल्यानंतर मग पन्नास हजार माझे पहिले दहा हजार सबस्क्रायबर झाले, नंतर वीस हजार सबस्क्रायबर झाले, तीस हजार करता करता पन्नास हजार झाले. पन्नास हजार झाल्यानंतर मग इंस्टाग्राम ओपन केलं आणि ह्या सगळ्या प्रवासामध्ये महाराज सोबत असतात, महाराज सोबत असतात. खूप जणांनी मला मदत केली, खूप जणांनी. म्हणजे मी टेक्निकल नॉलेज मला जास्त नव्हतं, बोलण्याचा कॉन्फिडन्स याच्यामुळं युट्यूबमुळं खूप बोलण्याचा कॉन्फिडन्स अजून वाढला, अजून वाढला. मला कुठेही तुम्ही अनप्लॅन कुठेही मार्गदर्शन करायला सांगा महाराजांच्या इच्छेने, महाराजांनी मी महाराजांना विचारून करत असतो, महाराजांच्या इच्छेने अनप्लॅन कुठेही मार्गदर्शन करायला सांगा, महाराजांची काही सेवा असेल तर मी सांगू शकतो कुठेही. काही गरज नाही आपल्याला, मला माईक लागत नाही ना स्टेज लागत नाही, काही नाही, जिथं असेल तिथं सुरू करायचं. कारण की महाराजांनी सांगितलेलं आहे की चालता बोलता मंदिर तर करायचं आपल्या महाराजांचं. महाराज अक्कलकोटमध्येच आहे का? महाराज चराचरात आहे. चालता बोलता करायचं आपल्याला, चालता बोलता घरोघरी महाराज आहे. महाराज अक्कलकोटमध्येच आहे का? नाही, महाराज घरोघरी आहे, महाराज आपल्या मनामध्ये आहे. मग ते केल्यानंतर पन्नास हजार सबस्क्रायबर झाले, साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी, नव्वद, एक लाख, आता एक लाख सोळा हजार काहीतरी झाले. हे सगळं महाराजांमुळं आहे. याच्यामध्ये मला खूप जणांनी मदत केली, महाराजांनी खूप जण असे जे आहे ते मला पाठवले. काही काही व्हिडिओ मी केले होते की यंत्र घेऊ नका, लक्ष्मी यंत्र, कुबेर यंत्र, हे यंत्र ते घेऊ नका, तसा बाजार मांडला. खरोखर आहे, बाजारच मांडला. मग त्याच्याने धमक्या पण आल्या, पण मी धमक्याला भीत नाही. महाराजांनी सगळी व्यवस्था केलेली आहे. माझा बाप म्हणजे महाराज आहे. कारण की जे आहे ते परखड आहे. मी कधीही सांगितलं, मी कधीही तुम्हाला सांगितलं की कधीही पेड प्रमोशन असेल, कधीही ही वस्तू घ्या ती वस्तू घ्या, मी कधीही सांगत नाही. बाप जन्मात कधीही सांगणार नाही. या चॅनलवर तर मी कधीच सांगणार नाही. तुम्ही काही न घेता, काहीच गरज नाही तुम्हाला, यंत्राची गरज नाही, त्याची गरज नाही, त्याची. अहो काही काहींच्या घरामध्ये सगळे यंत्र आहे, पण त्यांच्या घरामध्ये कुलदेवतेचे टाक नाहीये, खंडोबाचे टाक नाहीये, ते कधी पूजा करत नाही आणि सगळे यंत्र घेऊन ठेवले नुसते देवघराला वज. तर तुम्ही कधीही, मी यंत्राचा जे प्रमोशन आहे ते कधीही करत नाही. मी फक्त नामस्मरणाचं प्रमोशन करतो. नामस्मरण करायला पाहिजे. तुम्ही नामस्मरणापासून म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांपासून तुम्ही दूर चाललात. जे नवीन सेवा करायला आले त्यांच्यासाठी माझी कळकळीची विनंती आहे, हात जोडून आणि पाया पडतो मी तुमच्या, तुम्ही यंत्र मूर्ती याच्या नादी लागू नका.
तुम्ही महाराजांची नशा करा, महाराजांच्या सोबत राहा, महाराजांच्या नादी लागा. नादी लागा म्हणजे इन सेन्स काय, महाराजांचं नामस्मरण करा जास्त. रोज एक माळ करत असेल तर दोन माळ करा, तीन माळ करा, अकरा माळी करा, वीस माळ करा, पन्नास माळ करा. जपाची संख्या वाढवा आणि आरतीची गोडी लागली पाहिजे महाराजांची. सहा वाजले आरतीला जायचं, दहा वाजले आरतीला जायचं, घरी आरती करा. लांब असेल मठ, लांब असेल मंदिर, लांब असेल केंद्र, घरी आरती करा. आरतीची सेवे लावून घ्या, महाराजांची गोडी लावून घ्या. तुम्ही बाकी दुसऱ्या साहित्य याच्यामध्ये अडकू नका, काही गरज नाही. दरवाजा लावायला पाहिजे का? काही गरज नाही. पिरामिड पाहिजे का? काही गरज नाही. अहो ते सगळं सोडा. जेव्हा महाराज होते अक्कलकोटमध्ये, अजून पण आहेत, अजून पण आहे. जेव्हा अक्कलकोटमध्ये महाराज होते, महाराजांनी कधी सांगितलं तुम्हाला हे यंत्र घ्या, ते यंत्र घ्या, हे पिरामिड घ्या, हे घ्या, ते घ्या, ते घ्या? अहो हे घ्या घेण्या घेण्यामध्येच पूर्ण आयुष्य चाललं आपलं. तुम्ही महाराजांचं नामस्मरण घ्या, हा माझा मूळ हेतू आहे. बाकी माझा विरोध कोणालाच नाहीये. तुम्ही तुमचं काय करायचं तुम्ही तुमचं करा. माझं म्हणणं एवढंच आहे की फक्त नामस्मरण करावं. कारण की मार्केटिंग झालेली आहे आणि हा बाजार झालेला आहे. हे घ्या, ते घ्या, ते घ्या. कुठेही बघा तुम्ही, मंदिर बघा, मठ बघा, काही बघा, कुठेही बघा, त्याच्या अगोदरच महाराजांचा फोटो बाजूला असतो, महाराजांचं मंदिर बाजूला असतं आणि बाहेरच्या ठिकाणी पूर्ण बाजार मांडलेला असतो. कोणत्याही मंदिरात जा तुम्ही महाराजांच्या, कोणत्याही मठामध्ये जा महाराजांच्या. म्हणून उघडा डोळे बघा नीट हे जे व्हिडिओ आहे ते पण माझे खूप व्हायरल झाले आणि जे आहे ते मी परखड मान मानतो, महाराजांच्या इच्छेने परखड मानतो. माझं असं म्हणणं नाही तुम्ही घेऊ नका, पण तुम्ही बुद्धी विचार करून निर्णय घ्या. नुसतं घरी आणून ठेवून काही करायचं नाही आपल्याला. त्या पद्धतीने सेवा सुरू ठेवली आणि एक लाख जे सबस्क्रायबर आहे ते एक लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले. गाणगापूरमध्ये आपण जी ओपनिंग आहे ओपनिंग केली गाणगापूरमध्ये आणि सिल्वर प्ले बटन आहे ते सिल्वर प्ले बटन महाराजांच्या इच्छेने भेटलं आणि सिल्वर प्ले बटन हे महाराजांनी जे दिलेलं आहे हे सिल्वर प्ले बटन आहे, हे महाराजांमुळे सिल्वर प्ले बटन महाराजांमुळे भेटलेलं आहे. आणि करता आणि करविता कसं असतं, आपण जर मनापासून जर सेवा केली तर आपल्याला सगळ्या गोष्टी प्राप्त होत असतात. हे झाल्यानंतर एक लाख सबस्क्रायबर झाले. आता मला जे कॉल आहे ते कॉल मला पुणे, मुंबई, पुण्याचे जास्त लोक व्हिडिओ बघता, पुणे, मुंबई, पिंपरी चिंचवडचे लोक जास्त बघता, ऑल महाराष्ट्राचे व्हिडिओ सगळे बघता आणि एक ओळख निर्माण झाली. खूप जण स्वतःहून बोलता, स्वतःहून फोटो काढता, एक मनाला चांगलं वाटतं आणि आपण काय करतोय ते सरळ मार्गी चालू आहे.
बाकीच्यांसारखं आपण बाकीच्यांची तुलना मला कधीच करायची नाही. मी स्वतःशी तुलना स्वतःशीच करतो. पेड प्रमोशन ह्या गोष्टी आपण कधीही करत नाही. जे खरं आहे, जे सत्य आहे ते ह्याच YouTube चॅनलवर मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. जसे एक लाख सबस्क्रायबर झाले तसे सर्वांना हात जोडून विनंती आहे, जास्तीत जास्त ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं अजून करा. दहा लाखापर्यंत आपल्याला जायचं आहे आणि दहा लाख झाल्यानंतर आपण गिरनारी गिरनारीला जाणार आहोत. हे मी ठरवलेलं आहे की दहा लाख झाले की गिरनारीला जाणार आहे. जे दहा लाख भाग्यवान असतील ते गिरनारीला माझ्यासोबत येतील. आणि ह्या सगळ्या प्रवासामध्ये खूप जणांचं आउट ऑफ पण गेलेलो आहे. आउट ऑफचे मला खूप कॉल येतात, आउट ऑफ इंडिया. खूप जणांना माहिती नाही. खूप जण काय करतात, अर्धवट माहिती सांगता, काही काही जण पुस्तक वाचून सांगता. ज्यांना काही नॉलेज नाही, काही नाही, ते पुस्तक वाचून, YouTube म्हणजे पुस्तक वाचून सांगता. तसं नाहीये. तुम्ही अनप्लॅन सांगायला पाहिजे, माहिती व्यवस्थित सांगायला पाहिजे आणि जी खरी माहिती आहे ती सांगायला पाहिजे. म्हणून हा माझा सगळा प्रवास होता. या प्रवासामध्ये मला खूप जणांनी मदत केली, ज्ञात अज्ञात खूप जणांनी मदत केली, काही काही जणांनी मला व्हिडिओ सजेशन केले, खूप जणांनी मदत केली. त्या सगळ्यांचा मी ऋणी आहे. त्यांनी सगळ्यांनी माझ्या आशेवर असंच प्रेम द्यावं, असंच माझ्यासोबत साथ ठेवावी. महाराष्ट्र सोबत आहे. कारण की कधी कधी व्हिडिओ मी असे कधी कधी टाकतो की खूप जणांना वाटतं हा विरोधी करतोय. विरोध नाहीये, जे खरं आहे ते बाप दाखवणार तर श्राद्ध कर, हा माझा स्वभाव आहे. जे खरं आहे ते खरं आहे. म्हणून गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण याच्याबद्दल जी मनामध्ये भीती असेल ती भीती पहिले दूर करावी, हेच मी व्हिडिओ मधून करणार आहे. जास्तीत जास्त तुम्ही सबस्क्राईब करावं आणि मला तुम्ही कुठेही भेटले, सगळ्या सबस्क्रायबरला माझी हात जोडून विनंती आहे, मला तुम्ही कुठेही भेटले तर माझ्याशी बोलावं. मला बोलायला खूप आवडतं. मी जरी तुम्हाला ओळखत नसलो पण तुम्ही मला ओळखता. माझ्या जवळ या, मला बोला, म्हणा दादा आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो, मला आनंद होईल, मला खूप प्रकारे आनंद होईल. आणि मी माझं काम सोडून मी तुमच्यासाठी बोलण्यासाठी बोलतोच मी. म्हणून कुठेही मला भेटला तर मला अवश्य बोलावं की दादा आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो, माझ्या मनाला चांगलं वाटतं. कारण की तुमच्या रूपामध्ये, ह्या सबस्क्रायबरच्या रूपामध्ये मी महाराजांना बघत असतो. तुम्हीच माझ्यासाठी महाराज आहात. गाणगापूरमध्ये पण खूप जण भेटले, पिंपरी चिंचवडला पण खूप भेटले, पुणे मुंबईला पण भेटले खूप जण. अजून आपल्याला जे नवीन कार्य आहे, नवीन नामस्मरण आहे ते करायचं आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.